त्यांच्या चरणाचे चरण देवाचा दास. जो कोणी व्रत करील त्याच्या सर्व मनोकामना घरी, त्याच्या घरी सदैव रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. तर आज एकादश आहे. सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकादशीचं काहीतरी नामस्मरण, चिंतन, भजन सोहळा, देवाचं नामस्मरण करूया. नमः शिवाय,
नमः शिवाय, बाळूमामा
शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, पांडुरंगा नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर महादेव नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय, बाळूमामा बाळूमामा पांडुरंगा माझ्या पांडुरंगा, कारे पांडुरंगा झोप काईना, कारे पांडुरंगा झोप काईना, तुझे नाव माझ्या मुखातून जाई, कारे पांडुरंगा झोप या भावाला लागली या गोडी, तुझ्या नावाची रे अखंड ही जावडी, तुझ्या नावाची रे अखंड आवडी, हा विनात्मा राहील कसा, देवाचा हा विसर पडता पडना, देवाचा विसर पडता पडना, संसारी या जीवाला परमार्थ घडेना, संसारी या जीवाला परमार्थ घडेना. सांग विठ्ठला पांडुरंगा झोप काईना, झोप काईना, तुझ्या विना मला जीव राहवेना, पांडुरंगा पांडुरंगा.
रोजचे धडे ध्यानातून जाईना, रोजचे धडे ध्यानातून जाईना, काट्या कुट्यातून रस्त्यात चालला, अवघड विहिरीतून देव माझा उतरला, काट्या कुट्यातून देव हा चालला, अवघड विहिरीत मामा उतर समाधी समाधी कळेना, ऐसा तो मामा ध्यानही होईना, ऐसा माझा दिवस कीर्तनाविना भजनाविना हे रमे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बाळूमामाच्या वाटलं आणि भेटलं, घडलं देव बाळूमामाचं पाऊल घडलं, बाळूमामाचं पाऊल घडलं. जाता जाताना नवल घडलं, जाता जाताना नवल मामाची वाटली एकादशीला बाळूमामाना, एकादशीला बाळूमामाना, त्या ठिकाणी मोठ्या रात्रीला, त्या ठिकाणी मोठ्या रात्रीला नवल हे देवा जवळच घडलं, नवल हे देवा जवळच घडलं. बाळू मामाचं पाऊल पडलं, बाळू मामाचं पाऊल पडलं, बाळू मामांना पाहू तिथं वाटलं, बाळू मामा येऊनही भेटलं, बाळू मामा येऊनही भेटलं. एकादशीची मोठी कहाणी, एकादशीची मोठी कहाणी, परमेश्वराने दिली या दिवाणी, परमेश्वराने दिली या आरती झाल्यावर बाळूमामांना भेटू असं वाटलं, जात येऊन भेटलं पुण्याई झाली, कृपा छत्र ही पाऊल तिथं पडलं, बाळूमामाचं पाऊल तिथं पडलं, बाळूमामानं या ठिकाणी नशीब घडवलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. त्या एका भक्ताची आदमापुराला मोठी येण्याची कथा होती ती, मोठ्या भक्ताची आदमापुराला त्या येण्याची. जाताना बाळूमामाला, बाळूमामाला जाताना घडलं, बाळूमामा हे वाटे भेटलं. पापमोचनी त्या एकादशीला, पापमोचनी त्या एकादशीला, भंडाराच्या त्या महायात्रेला, भंडाराच्या त्या यात्रेला, सत्यवाणी हे सांगताना मन दाटलं, सत्यवाणी हे सांगताना मन दाटलं, बाळूमामा हे वाटेत भेटलं, बाळूमामा हे वाटेत भेटलं. सांगावे ते भरपूर चमत्कार, सांगावे ते भरपूर चमत्कार, एक नाही तर असंख्य हजार, क्षणा क्षणाला नवल तिथं घडलं, बाळूमामाचं पाऊल पडलं, बाळूमामाचं पाऊल तिथं पडलं, वाटत बाळूमामा भेटलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले, बाळूमामाच्या नावाने चांगलं. आज एकादशी आहे बघा, एकादशीचा सोहळा सफळ झाला, त्याने भक्त त्या ठिकाणी आशीर्वाद ठिकाणी निजरूप त्याचे मी ठेविलो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. बाळूमामा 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 बाळूमामा, अमावस्येला पाडव्याला यावं वाटले, अमावस्या पाडव्याला यावं वाटले, बाळूमामा वाटेत भेटलं, बाळूमामा आरती झाल्यावर भक्त कथा सांगताना, कथा सांगताना चमत्कार घडला, बाळूमामांचा चमत्कार झाला. एक नाही तर असे झाले समर्थ दोन्ही जगासना तो बघनाईचा साक्षी होतो दोन्ही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळेला हा सुख सोहळा स्वर्गी नाही तो तोही. बोला बोला. एकादशीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. पांडुरंगाचा आज एकादश आहे आणि एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. कीर्तनाचा सोहळा भक्तिभाव देवाची सेवा तुझा जशी ज्याची भक्ती तसा श्री हरी देवाचा द्वारे. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
त्या वेळेला बाळूमामाची लय अगाध आहे, बाळूमामा साऱ्या जगात आहे. त्या वेळेला अशी सर्व जनता लागली होती कीर्तनाला जायला आणि कीर्तनाच्या वेळेला स्वतः बाळूमामा त्या वेळेला कीर्तन झालं चालू होत. त्या वेळेला कीर्तनानुसार नाद वरला होता. त्या वेळेला कीर्तन चालू होत त्या ठिकाणाला आणि असणारा वृद्ध त्या ठिकाणाला येऊ नाही म्हणून आला होता, जाऊ नाही म्हणून तो गेला होता. कारण बाळूमामांनी त्या ठिकाणाला त्याला बोलावलं होतं. त्या वेळेला काय झालं? त्या वेळेला बाळूमामांनी जसं समुद्र मंथनातून आणलेला भंडारा त्या भक्ताला, तर काय झालं होतं त्या ठिकाणाला? जसा तो उठला आणि कुंडली विठ्ठल भजनाचा सूर काढला. काय झालं त्या वेळेला? सूर काय निघना, सूर काय ताल काय भरणा व रंग काय चढना. काय झालं होतं त्या वेळेला सांगा प्रभू या ठिकाणाला. अरे त्या गोष्टीमध्ये राम नसेल तर काय त्या ठिकाणी काम आहे त्या वेळेला? काय सांगावं त्या ठिकाणाला, काय झालं होतं करणी त्या ठिकाणाला. अरे तो कीर्तनकार असणारा फार मोठा असणारा तो मामांच्या दरबारात आला होता. मामांची आज्ञा झाली होती आणि तो मामांच्या ठिकाणाला मामांचे भक्त गेले होते त्याच्या घरवाड्याला. घरी जाऊन शिना त्या असणाऱ्या कीर्तनकार महाराजांना आणलं होतं त्या ठिकाणी बोलवून त्या सभेला. सभेमध्ये काय चाललं असायला सांग या ठिकाणी महाराज या जनतेला. काय झालं महाराज त्या वेळेला? जसा पुंडलिक वरदे गौरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गजर चालला असायला आणि गजरामध्ये रंग चढला असायला आणि रंग चढत असताना काय झालं त्या वेळेला? त्याचा काय आवाज निघत नव्हता, वेळेला जात नव्हता आणि मामांच्या पशी तो येत नव्हता त्या वेळेला. परंतु मामांची आज्ञा झाली त्या ठिकाणाला, काय पण करून तो त्या ठिकाणी आलं पाहिजे. मामांचं काम होतं त्यावेळेला. मामांची जशी आज्ञा झाली त्यावेळेला आणि मामांनी काय केलं असायला? संत सद्गुरू बाळूमामांनी असणारा पवित्र आणि सत्वाचा भंडारा उधळला त्या ठिकाणाला. आणि काय झालं त्या वेळेला? आवाज लागला या, आवाज निघायला. बाळू मामाची करणी त्या ठिकाणाला. काय झालं त्या वेळेला? बाळूमामांनी सांगितलं, रे बाबा तू फक्त उभं राहायचं काम कर, पुढचं मी बघून घेईल. त्या वेळेला मामांनी जसा भांडारा टाकला त्या ठिकाणाला, त्याच्या कंठातून आवाज येत नव्हता. दुष्ट मत्सर माणसांनी पेयामध्ये शेंदूर टाकलेला होता कीर्तनकार महाराजांच्या पेयामध्ये. आणि त्यावेळेस जसं उठले आणि भंडारा असणारा बटव्यातनं महाराजांच्या डोक्यावर टाकला. आणि जसं काय डोक्यावर टाकल्या क्षणा काय झालं त्यावेळेला, जसं अंघोळ केल्यावर बाळ हालाय लागलं, जस पाणी काय झालं त्यावेळेला, जसं सूर्यानं नेत्र टाकावी तसं दिवस लागला उजडायला, तस नवीन जसं काय नवीन चेहरा असल्यावर नवीन तेज प्राप्त झाल्यावर त्या महाराजांच्या अंगामध्ये त्यांच्या कंठामध्ये जे दुष्ट माणसांनी शेंदूर पाजला होता आणि आवाज येत नव्हता, जसं बाळूमामांनी भंडारा टाकला, जसं भंडारा टाकल्याबरोबर कसं कीर्तन झालं ते कळलं नाही आणि कोंबड्यानं बाग कधी दिली ते सुद्धा समजलं नाही त्या ठिकाणाला. म्हणून शिना म्हणतो, एकादस वारी पंढरीच्या दारी, तैसे यावे तुम्ही याद मापुरी, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे बाळूमामा तुझे चरण ठेवी. जर मामांचे चरण पुजावे मामांचे चरण, किती काळ येऊ द्या तरी जावे एकदा आदमापुरी. ऐसा संत बाळूमामा जरी भक्तीच केली असेल मोठी, तर श्रद्धेच्या तो पोटी माझा देव येईल कुठल्या रूपात आणि कुठल्या रूपात दर्शन देऊन जाईन शिना सांगता येत नाही. पण जसा मामानी भंडारा टाकला तसा त्याच्या कंठातून आवाज येऊ लागला, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. बाळू मामा संत मामा तुझ्या विना नाही असा देव रे, बाळू मामा तू माझा जीव रे, संत मामा तू माझा जीव रे, बाळू मामा आहे माझा देव रे. असा तो भजन कीर्तन करायला लागला आणि कीर्तन होऊन सकाळची पार झाली. कशी रात्र निघून गेली ती कळलं नाही त्या ठिकाणाला. असा बाळूमामाचा फार मोठा प्रताप आहे. आणि म्हणून शिना पण सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, देर डोल सोडून जाऊ दे माझ्या वाटला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा.
आपलं आपण काय कविताकार नाही, कवी नाही, लेखक नाही, आपण धड कवी पण नाही, धड लेखक पण नाही, इथं माईक नीट चालत पण नाही आणि काय त्याची बॅटरी डाऊन झाली आहे. पण जेवढं काय आमच्यातनं सांगता आले, जे चुकीचे शब्द असतील तर आपल्या बुद्धीचा दोष समजा, जे चांगले असतील ते परमेश्वराची बुद्धी समजा. झाली एवढी सेवा परमेश्वराच्या दाच्या घरी मी तुझ्या ठिकाणी उभा आहे आणि तुझ्या संकटाला मी रक्षण करायला उभा आहे. असणारा आदमापूरचा राजा बाळूमामाचा असं सांगून घे आहे, हाय म्हणल त्याला मी आहे. ज्या ज्या ठिकाणी रूप पाहिलं, ज्या ज्या ठिकाणी नाव घेशील, ज्या ज्या ठिकाणी भक्ती वाढील त्या ठिकाणी मी तुझा गुणगौरव करत राहील. अशा पद्धतीचं जे चुकीचे शब्द निघाले ते माझ्या बुद्धीचा दोष समजा आणि जे चांगले निघाले शब्द तो माझ्या देवाचे आशीर्वाद समजा. चांगले शब्द ते देवाचे, चुकीचे आहेत ते माझ्या बुद्धीचा दोष आहे. आणि जे सर्व काय करता आणि करविता, तू सुख हरता तू दुःख हरता, सर्व जगाचे तूच असणारा तो बाळूमामांची सेवा झाली एवढी गोड मानून घ्यावी. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आजची आमची सेवा या ठिकाणी पूर्ण करतो. सर्वांनी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यावा. तुमच्या सर्वांच्या कृपेमुळे मला जे काय दोन शब्द बोलता आले तेवढे मी बोलून दाखवले. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद माऊली. नमस्कार. जय बाळूमामा माऊली. कृपेची सावली. सगळ्यांना आशीर्वाद द्या, सर्वांना आशीर्वाद द्या. आमची इन्फंट्री काय झाली नाही. आम्ही सर्वसामान्य साधा माणूस आहे. 10वी पास बाळूमामा खास सर्वांच्यासाठी. सर्वांना बाळूमामांचा आशीर्वाद लागो, सर्वांच्या भोवती कृपेचे छत्र लागो, सर्वांना सुखात ठेव, समाधानात ठेव, आनंदात ठेव, सर्वांना बुद्धी, ऐश्वर, धन, लाभ, सुख, समृद्धी सर्वांच्या घरी नांदू दे. आणि बाळूमामाचे नाव, पंढरीच्या पांडुरंगाचे नाव आणि या सर्व जगाचे सेवा करणारे सर्वांचा आशीर्वाद तुमचा आम्हाला भेटू द्या. तुमच्या आशीर्वादामुळे जेवढे दोन काय शब्द बोलता आले, जेवढे काय सेवा करता आली, तेवढे तुम्ही गोड मानून घ्यावी. आणि माझी काय तुम्हाला आवडत साधी भोळी भक्ती मला इथं थांबण्याची द्यावी शक्ती. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले.